छत्रपती शिवाजी महाराज चौकात टँकर व चारचाकीचा अपघात. पुसद येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात दिनांक चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजीच्या सायंकाळी साडेसात वाजताच्या दरम्यान चारचाकी क्रमांक एम एच झिरो पाच ए क्यू सत्याऐंशी एकावन्न ला एका टँकरने जबर धडक दिल्याने चारचाकी वाहनाचे नुकसान झाले. सुदैवाने या अपघातात कोणालाही दुखापत झाली नाही. दोन्ही वाहने छत्रपती शिवाजी महाराज चौकातून डिग्रसकडे जात होती. सायंकाळ दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज चौकात मोठी वर्दळ असते. सिग्नल व्यवस्था सुरू असूनही नागरिक सर्रासपणे सिग्नल तोडून जात आहेत. यामुळे अपघाताच्या घटना या ठिकाणी घडत आहे. या चौकात आतापर्यंत रस्ता अपघातामध्ये किमान सात ते आठ निष्पाप नागरिकांना आपले प्राण गमवावे लागले आहे. सदर अपघातस्थळी वसंतनगर पोलीस स्टेशनचे कर्मचारी दाखल झाले होते. सदर घटनेचा पुढील तपास सुरू असल्याचे यावेळी सांगण्यात आले.